काँग्रेस आमदार आणि सोलापूरच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या अडचणी ऐन निवडणूक काळात वाढल्याचे दिसत आहे. भाजपने त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगात तक्रार दाखल केली आहे. पुलवामा हल्ला प्रकरणी प्रणिती शिंदे यांनी केलेले विधान हे देशद्रोही असून सैन्याचे मनोधैर्य खचवणारे असल्याचा आरोप भाजपच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच या प्रकरणी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार गुन्हा दाखल करावा आणि योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक आयोग आता काय भूमिका घेणार, कारवाई करणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदेविरुद्ध राम सातपुते यांच्यात थेट लढत होत आहे. दोन दिवसांपूर्वी प्रणिती शिंदेंच्या प्रचारासाठी सोलापुरात काँग्रेस नेते राहुल गांधींची सभा झाली, तर शरद पवार हेही सोलापूर दौरा करून सांगलीत पोहोचले आहेत. दुसरीकडे राम सातपुते यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीही तीस एप्रिल रोजी सोलापुरात येत आहेत. त्यामुळे येथील दोन्ही उमेदवारांनी दिग्गज नेते प्रचाराच्या मैदानात उतरवून सोलापूरकरांना, मतदारांना आपली ताकद दाखवून दिली आहे. काय आहे पत्रात पहा. प्रणिती शिंदे यांनी आपल्या भाषणात देशद्रोही वक्तव्य केले आहे. सोलापूर मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार श्रीमती प्रणिती शिंदे यांनी राजकीय फायद्यासाठी या दुःखद घटनेचा गैरफायदा घेतल्याचे निदर्शनास आले आहे. प्रणिती शिंदे यांनी विधान केले आहे की पुलवामा हल्ला हे केंद्र शासन व माननीय पंतप्रधान मोदीजींनी आपल्या जवानांचे रक्त सांडून घडले नसून घडवले आहे. काश्मीरमध्ये पुलवामा भागात पाकिस्तानी अतिरेक्यांनी भीषण हल्ला केला होता. पुलवामाचा हा हल्ला घडला नाही तर घडविण्यात आला होता. प्रशासनातील जबाबदार अधिकाऱ्यांनीच त्याचा गौप्यस्फोट केला होता. हे वक्तव्य देशाची बदनामी करणारे व देशद्रोही वक्तव्य आहे, जे निवडणूक नियमांची तसेच आपल्या देशाच्या सैन्याचे मनोधैर्य खचवणारे आहे, अशा आशयाचे पत्र भाजपाने निवडणूक आयोगाला दिले आहे.